नमस्कार, मी गणेश आचफल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मला आठवतं आहे अनेक दशकांपूर्वी जेव्हा मी दहावीमध्ये होतो तेव्हा शास्त्री हॉल गणेशोत्सवामध्ये गेला माधव कुणीकडेचा प्रयोग बघितला होता. थिएटरलासुद्धा जाऊन नंतर बघितला होता. आणि आज आनंदाची गोष्ट ही की जून महिन्यात गेला माधव कुणीकडे पुन्हा एकदा रंगमंचावर येते आणि अर्थातच या नाटकामध्ये Vinay Yedekar यांची महत्त्वाची भूमिका, त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊ आणि पुनरुज्जीवनाचा जो आनंद आहे पुनरुज्जीवित नाटकाचा, त्याबद्दल त्यांनाच विचारू. नमस्कार.
नमस्कार.
अर्थातच तोच प्रश्न की फक्त 63च प्रयोग आहेत म्हणून कुठेतरी वाईट वाटतं की फक्त 63 का, हाही प्रश्न आहे. पण मुळात जेव्हा हे प्रपोजल तुमच्याकडे आलं की पुन्हा एकदा हे नाटक करायचं आहे, काय वाटलं त्या क्षणाला?
काय प्रश्नच नव्हता, कारण हे माझं काय प्रशांत आमचं दोघांचं अतिशय लाडकं नाटक आहे आणि या नाटकाने आम्हाला म्हणजे भरभरून लोकांचं एवढं प्रेम दिलं आहे, त्यामुळे विसरूच शकत नाही ते प्रेम. आणि त्यामुळे कधी आणि कुठच्याही नटाला हे नाटक करायला मिळणं हे त्याचं भाग्य आहे असं. ते लकीली आम्ही तेवढे लकी होतो, आम्हाला हे नाटक करायला मिळालं. कारण फार प्रत्येकाच्या करिअरमध्ये असे एक दोन माइलस्टोन असतात, तर त्यातला हा आमचा एक सर्वात मोठा माइलस्टोन आहे, त्यामुळे एन्जॉय केला. तुम्ही पण त्यावेळी ते शास्त्री हॉलमध्ये बघितलं असेल, आमचे मित्र होते उदय टिकेकर तिकडे, आरती अंकलिकर वगैरे सगळं, उदय वगैरे त्यांनी पण ते बघितलं होतं आणि खूप लोकांनी एन्जॉय केलेलं नाटक आहे. सांगतो का, या नाटकाला खूप रिपीट ऑडियन्स पण आहे.
खरंय.
आत्ता पण बरेच जण पहिल्या प्रयोगाला पासून येणार आहेत, यांनी आधी पण बघितलेलं आहे. आणि काय काय जण बोलले की अरे ते खरं रे नाटक माझ्या माझ्या मुलांना दाखवायचं आहे वगैरे असं वगैरे.
बरोबर.
म्हणजे एवढं लोकांनी ह्या नाटकावर प्रेम केलेलं आहे, त्यामुळे असं नाटक करायला मिळणं हेच भाग्य समजतं.
नाटक म्हटल्यानंतर की दौरे पूर्वी खूप व्हायचे. अगदी मगाशी तुम्ही सांगितलं प्रेस कॉन्फरन्समध्ये की 20-20, 22 दिवसांचे दौरे असायचे. तर दौरे म्हणजे एक वेगळा अनुभव असायचा. तर त्यातली एखादी आठवण?
हां, आठवण म्हणजे काय, ते दौरे म्हणजे अक्षरशः पिकनिक असायची आमची. म्हणजे प्रयोग पण अतिशय रंगायचे आणि हे प्रवास असायचा, प्रवासातल्या गमती जमती म्हणजे गाणी म्हणत वगैरे हे करणं. परत कसं सांगतो की नेमक्या ह्या सुट्ट्या असतात, मे महिना, एप्रिल महिना, आणि हे तर उन्हाळ्याचे दिवस, एवढं उकळत असतं आणि नाटकाच्या बसेस काय AC BC वगैरे नसतात.
नव्हत्या.
पण कधी ते आम्हाला त्याचं कधी काय वाटलंच नाही की एवढे आम्ही एन्जॉय करायचो म्हणजे प्रयोग. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा ऑडियन्स आणि वेगवेगळे हे वगैरे, गोव्या बिव्यात वगैरे, म्हणजे असं म्हणतात की मडगावला वगैरे हसत नाहीत, पण ह्या नाटकाला एवढा चांगला रिस्पॉन्स मिळाला की असं आहे की म्हणजे कसं आहे, गोव्यातल्या लोकांचं मडगावच्या प्रेम वेगळंच असतं.
वेगळं आहे.
म्हणजे असं जास्त हा म्हणजे मोठा लाफ्टर झाला त्यांच्यामध्ये.
बरं बरं.
आणि आत आल्यावर ते आल्यावर कसलं नाटक रे. तर त्यामुळे कळायचं नाही की म्हणजे आवडलं नाही का स्तुती करतायत 2 मिनटं, पण ती त्यांची पद्धत बोलताना कसला नाटक रे, चांगलं नाटक वगैरे असं वगैरे.
काय पद्धत म्हणजे चांगलं नाटक.
ते असे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे अनुभव मिळत गेले आणि त्यांनी मजा यायची.
बरोबर.
त्यामुळे म्हणजे कधी असं वाटलं, ती खरी म्हणजे ती आमची उन्हाळ्यात म्हणजे शाळेत जशी असायची तशी आमची ती उन्हाळ्यातली सुट्टी असायची आणि पिकनिक असायची.
पिकनिक असेल. बरोबर. मुळात तुमची आणि प्रशांत दामले यांची केमिस्ट्री आहे की 1822 प्रयोग तुमच्या गेल्या माधव कुणीकडेचे पूर्वी झाले आणि आता 63. त्या केमिस्ट्रीतनं एक मित्र म्हणून प्रशांतजींबद्दल काय सांगाल?
हा मित्र म्हणजे काय, आता चांगले आम्ही एकमेकांबद्दल होतो म्हणून तर एवढे वर्ष प्रयोग करू शकलो ना, कारण कुठे नाही काही नाही काही नाही.
करेक्ट.
आणि काय प्रशांत त्याच्या ह्याच्यात बिझी होता, मी पण माझ्या ह्याच्यात बिझी होतो. पण तेव्हा प्रयोगाला आलं वगैरे एक वेगळं ट्युनिंग झालेलं होतं. म्हणजे आता तर अक्षरशः प्रशांतनी नुसतं माझ्याकडे बघितलं किंवा मी त्याच्यामुळे दोघांना आम्हाला एकमेकांच्या मनात काय चाललं हे एवढंपर्यंत कळतं, किंवा काय बोलायचं आहे आता त्याला, की त्याला असं बोलायचं आहे वगैरे.
वा.
म्हणजे एवढं ते ट्युनिंग झालं आहे की
बरोबर.
ते त्या हां.
अनेक अनेक मान्यवरांनी हे नाटक गौरवलेले आहे, अगदी Sachin Tendulkar, सुनील गावस्कर यांनी सुद्धा.
हो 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 सगळ्यांनी. म्हणजे लकीली मी आधी क्रिकेट खेळायचो चांगल्या पद्धतीचं, त्यामुळे बरेचसे मला क्रिकेटर नट म्हणून ओळखतात.
बर.
आणि परत कसं आहे, जसं आम्हाला सगळ्या लोकांना क्रिकेटरबद्दल कौतुक, तसंच त्यांना पण असतं. कारण प्रत्येकाचं म्हणजे सुनील गावस्कर घ्या, दिलीप वेंगसरकर घ्या, Sachin Tendulkar घ्या, ह्या लोकांचा पहिला प्रश्न होतो, डिफिकल्ट अरे तुम्ही एवढं पाठ कसं करता? ते आम्ही त्यांना सांगितलं, अरे तुमचं डिफिकल्ट आहे, कारण कसं आहे म्हटलं इकडे रिटेक आहेत आमच्या इंडस्ट्रीमध्ये, तुमच्या इकडे रिटेक नाही.
करेक्ट. रिटेक.
पहिल्या बॉलला जरी आऊट झाला आऊट, निमूट आत जाऊन बसायचं पॅव्हेलियनमध्ये. तर त्यामुळे पण त्या लोकांना पण एन्जॉय.
करेक्ट.
म्हणजे गावस्करांनी मला सांगितलं होतं की आधी आम्ही नाटकं बघायला जायचो, ती अख्खी टीमच्या टीम आम्ही नाटकाला जायचो. म्हणजे एखादी रणजी ट्रॉफी संपली वगैरे, कुठचं नाटक आहे रे वगैरे ते जायचं. तसंच म्हणजे सचिन वगैरे, म्हणजे मी काही प्रयोग बिघडले स्वर्गाचं द्वार पण केले, ज्यात लक्ष्मण बेर्डे होते, राजा गावडे होते. तर त्या प्रयोगाला एकदा विनोद कांबळी, Sachin Tendulkar आणि त्याचे काही मित्र हे किट बॅग घेऊन आले होते, ती मॅच लवकर जमली साहित्य संघ मंदिरमध्ये वगैरे व्हायचं.
क्या बात है. ओके, साहित्य संघ गिरगाव.
तर गावस्करांनी पण मला सांगितलं की ते एकत्र बघण्यात एक वेगळी मजा असते ॲज अ टीम म्हणून वगैरे, आणि ते आम्ही एन्जॉय करायचो.
बरोबर आहे.
आणि त्यातून विनोदी नाटक म्हणजे ती पर्वणीच सगळ्यांसाठी.
बरोबर बरोबर आहे, खरं आहे. जसं आता यांनी सांगितलं की टीमनी एखादा परफॉर्मन्स बघण्यात मजा असते, तसंच आपण सुद्धा लोकांना सांगूया की 15 जूनला नाटकाचा पहिला प्रयोग आहे आणि तिथपासून 63 प्रयोगापर्यंतची जी वाटचाल आहे तर त्याला तुमच्या वेगवेगळ्या टीमसोबत, वेगवेगळ्या ग्रुपसोबत हे नाटक नक्की बघा. आपण आपल्या Swami Krupa Creationsतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया आणि आमच्याशी गप्पा मारल्यात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.